महाराष्ट्रात त्रिभाषा सूत्राबाबतचे दोन जी आर लागू करण्यात आले होते. ते दोन्ही जी आर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रद्द केले आहेत. त्यानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन्ही ठाकरे बंधूंचा पाच जुलैला विजय मेळावा पार पडला. महाराष्ट्रात त्रिभाषा सूत्रासंदर्भात नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली. याचवेळी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी हिंदीला विरोध नाही मात्र हिंदी सक्तीची करून लादली जाणार असेल तर ते सहन करणार नाही असा इशारा दिला. पण आता महाराष्ट्रात त्रिभाषा सूत्र लागू करणारच अशी भूमिका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलेली आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. एका वाहिनीला दिलेल्या मुलाखतीत देवेंद्र फडणवीस म्हणाले की पहिल्यांदा हा जी आर जेव्हा निघाला त्यानंतर प्रमुख नेत्यांनी अनेकांशी चर्चा केल्या. तोपर्यंत चर्चा अशी होती की हिंदी अनिवार्य आहे का. त्यावेळी सरकारने सांगितलं की तिसरी भाषा ही हिंदी असेल. तोपर्यंत सगळ्यांचं म्हणणं होतं की सगळ्यांशी चर्चा करून इतर पर्याय असले पाहिजेत, म्हणून सरकारने जी आर बदलला आणि सांगितलं की हिंदी अनिवार्य नाही. हिंदी भाषा निवडायची असेल तर हिंदी निवडू शकता किंवा इतर को दुसरी कोणतीही भारतीय भाषा निवडायची असेल तर ती सुद्धा निवडू शकता. भारतीय भाषा शिकवायला आम्ही तयार आहोत, पण अट अशी होती की त्या भाषेसाठी वीस विद्यार्थी हवे, नाहीतर ती भाषा ऑनलाईन शिकवावी लागेल. समजा दोन मुलांनी सांगितलं की आम्हाला तेलुगू शिकवा, तर शिक्षक कुठून आणायचे? पण त्या संदर्भात वेगवेगळी मतं आल्यामुळे सरकारने हा विचार केला की आता हा अहवाल तर काही आपल्या काळात आलेला नव्हता, तर तो अहवाल आला होता उद्धव ठाकरे यांच्या कार्यकाळात, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना. मग त्यावर पुन्हा एकदा सगळ्यांची मतं ऐकून घेतली पाहिजे, म्हणून त्यावर महायुती सरकारने एक कमिटी तयार केली आहे. देवेंद्र फडणवीस पुढे असेही म्हणाले की आमच्याकरता हा विषय प्रतिष्ठेचा अजिबात नाही, पण एक गोष्ट निश्चित सांगतो की तीन भाषा सूत्र हे महाराष्ट्रात लागू होईलच, आणि ते इयत्ता पहिलीपासून करायचंय की अन्य दुसऱ्या कोणत्या इयत्तेपासून करायचे ते ती कमिटी त्याबाबत ठरवेल. पण शंभर टक्के, अगदी शंभर टक्के आम्ही हे त्रिभाषा सूत्र लागू करणारच. इंग्रजीला पायघड्या घालायच्या आणि भारतीय भाषांचा विरोध करायचा हे महायुती सरकार अजिबात सहन करणार नाही, असंही देवेंद्र फडणवीस त्या मुलाखतीत म्हटले.
या मुलाखतीत उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की त्रिभाषा सूत्राचा जी आर उद्धव ठाकरे यांच्यामुळे आलेला आहे, ते त्यांच्या कार्यकाळात आणला गेला, कारण त्या संदर्भातील समिती त्यांनी तयार केली होती, त्यांचा एक नेता त्या समितीवर होता. पहिली ते बारावी हिंदी आणि इंग्रजी भाषा अनिवार्य करा अशी तरतूद त्यावेळेसच्या अहवालात होती. आता उद्धव ठाकरे यांनी भूमिका बदलली असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे समिती काय निर्णय देते आणि राज्यात पुन्हा त्रिभाषा सूत्रावरून वाद पेटणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.